वाज नाही वाजते ना धबधब. चला आज आपण आलोय चिखला येथे मावशांच्या गावाला. कलिंगडाची काशी तयार झाली ती बघूया. हे बघ किती मोठे आहे. हो ग, सापाची बघ कोस टाकले कशी.
ते बघ, ते बघ, खाली पण आहे. आहे इथं कायमचा.
हो मोठा किती मोठा आहे बघ तो.
हा, अशी मोठी होती. ह्यो काहीच नाही, एवढा मोठा
हम्म हा चला कलिंगडाची काशी बघा.
हा, ह्यो दुसरा.
वाव, अजून टाइम लागेल ना ग?
हा, तो काय लावला मग पाण्यामुळे फुला.
नाही ग, अजून लहान आहेत ना. मला वाटलं मी पहिल्यांदा आले कलिंगडाच्या काशीमध्ये. हो ना, मावशा लावणार आहेत पुढच्या वर्षी. किती वर्षात? पुढच्या वर्षी लावाल का?
आत्ताच रविवारी.
आत्ताच का? हे तयार झाले.
चल ना.
अरे
तुटला.
नाही
राहू दे राहू दे,
गेला. कशी चेक करतात अशी? असा आवाज आल्यावर काय?
कच्चा आहे.
असा आवाज आल्यावर कच्चा
धबधब वाजला पाहिजे.
तो वाज नाही वाजते ना धबधब. <laughs> विकायला असतात ते पण. एक कलिंगड तोडू आपण
टेक्याला थोडं ताण्यापासून. हां हां हां
असं इथून. काय ताणा नाही तुटणार ना? हा सोपा आहे. हा हे बाय असं झालंय तयार.
तीन दिवसात.
हे ढोलकी मावशाना वाजवते मला हे का. एक तोडलाय आपण. आवाज येतोय बघा
डोक्यावर.
ढोलका. मावशे एक तोडला.
चल चल.
तू पडायची ना कलिंगडा सगळं, मी पण जायची. काय जा लहान आहेत अजून ना.
हां हां
मावशांचे मामा, मावशांच्या मामांच्या कलिंगडाच्या काशीत आले.
हां.
मावशा पण लावणार आहे त्यावेळेस.
हो ना, लावायची आहे ना आता.
हो
पार्टनरशिप.
हं,
पार्टनरशिप करणार आहेत का?
मामा आणि मी
हं,
मस्त. मग तेव्हा आम्ही परत येऊ
दोघे यारच लागेल खायला.
हां.
<laughs> खायला.
हे पण खायला या, आपले घरचीच आहेत.
मग मग
तुम्ही किती वर्ष झाले का कलिंगड लावताय?
हे तिसरं चौथा वर्ष. हं.
चौथा वर्ष.
त्याच्या अगोदर लग्नाच्या वेळेला मी लगीन झाल्यावर चार वर्ष लावली होती.
त्याच्या अगोदर टॅमॅटो,
त्यांच्यानंतर गॅप दिला.
त्याच्यानंतर टॅमॅटो.
अच्छा, आता कलिंगड,
टॅमॅटो शेती
हं.
भेंडी, काकडी,
सगळं, भेंडी, काकडी, चवळी.
सगळा सगळा चालू भाजीपाला.
भाजीपाला. तुम्ही इथेच असता? इथेच थांबता दिवसभर?
मी अख्खा दिवस अख्खी रात तिथं, चहा नाही पाणी नाही हाय तो.
झोपाय.
शेतीमध्ये जीव, शेतीमध्ये जीव.
हा
इकडून पाणी आणलाय ते कलिंगडसाठी.
मी इथंच आता.
चला आजोबा.
हा चल बाय.
कलिंगडा उचलायचा इथून तर एवढी होती हा ती, एवढा मोठा आहे तो.
हम्म. हा
तो घेते का अजून एक?
हा एवढी होती ती, बघ तिकडे तुटलंय.
डोक्यावर घ्या ना, तुम्हाला पण प्रॅक्टिस झाली पाहिजे.
हो, एवढी सारं
याच्यात किती बस?
<laughs>
पाच हजार रुपये.
इथं
पाच हजार का नाही? ह्यो किती लावला याच्या?
हिच्यापेक्षा मोठी जागा ना.
तापी मातेचं मंदिर आहे आणि तिथेच गाभाऱ्यामध्ये उगमस्थान. तापी मातेचा उगमस्थान.
घ्या ना दोन मिनिटं.
नाही ना, मी घेतलेले आता बरेच वर्ष.
अरे मी तर सांगतो तुला.
अगं पण दोन मिनिटं तर चालू.
कसं बऱ्याच वर्षातून बसले. गाडीची ट्राय मारायला लागली. मावशांच्या हट्ट आहे का? फायनली मावशांच्या हट्टापायी गाडी घेतली होतात.
हम्म.
घाबरत घाबरत मावशी जीव धरून बसली असेल माग.
ठोकली असती मग. चला गाडीची पण ट्राय घेतली आज. मावशांची गाडी हजार नंबर. फार कधीच गाडी घेतलेली मी. मला वाटते दोन चार वर्षापूर्वी मी गाडी शिकले, पण प्रॅक्टिस नाही आहे माझी.
तो फोटो काढून देतो तुमचा तिकडं, लय काम करता.
हा,
<laughs>
काशी लावली.
लावली का?
हो, एक काशी लावली.
ना मग हे कशासाठी पेटवायला घेतलंय?
आता ते क- कशी लावत्यात अजून का?
हे आता काशी काशी लावायची. आता प्रताप शेटचे शेतात काशी लावायची.
<laughs> कलिंगडाची.
<laughs> Kalingad लावून आटपला.
तिथे लावत्यात अजून का नाही? हा ते
मी तर फुलंच लावले ते माझे पण.
हा बाबा, फुलं.
अजून एक लावते, दोन लावलेत, अजून एक लागला का ग?
हा.
शेवंतीचा आहे कसा तो कोंबड्याचा, कोंबडा पण आहे थर्टी आणि झेंडूचा.
हम्म.
मग कशीच यायला पाहिजे होता आपण ना.
सोडायच्या मस्त.
मामी
<laughs>
आजही लागवड झाली का मामी?
आज आज लावली.
किती दिवसात होईल?
ही अ- अडीच ते तीन अडीच महिन्यात होईल.
अडीच महिने लागतील.
या रोप आहे, ह्यो लवकर होतो रोप.
हा,
याला अडीच अ, अडीच नाही तर तीन महिने नाही एवढे लागत.
हा,
अडीच महिन्यात
बीची लागवड केली तर त्याला जास्त लागत असेल.
ते पंधरा दिवस जास्त येतात ना.
जास्त दिवस लागत ना, ती निघत नाही अशी.
हा हा,
यो रोपच बरा.
ती कधी लावली?
आधीमध्ये निघत नसेल. पूर्ण कलिंगडची काशी लावली ही रोपं घेऊन, आणि पूर्ण ठिबक आहे.
ती पण आजच लावली का?
हा हो, ठिबकच.
मावशा तुम्ही पण ठिबकच करणार आहेत का? ठिबकच.
मला म- मला सांग, तिरी नाही लावायच्या.
हा
मावशांच्या गावाला मैत्रीण भेटली माझी,
आहे, आहे, आहे.
जुनी बालपणीची मैत्रीण. डोंगराच्या कडेला भाजीपाला लावलायस का?
डोंगर.
कर ना बघायला.
ना,
हा, फुला
नको,
देवघरला उशीर
काढाय.
बराच लांब आहे ना तिकडे ते.
झाला ना जाम.
मला घरी जायचं आहे.
का लगेच
मग लगेच
पोरा आहेत.
थांब ना, आज बुधवार आहे.
मावशा थांबणार आहेत. <laughs> आज वार आहे पण नको ना.
वाटते का? वाटते तिला. मला नाही सांगत रिकाम झालंस ना, आपल्या मेंढरा घ्या आता.
बाबा, खरा कोंबडी भेटली का काय? वार बघून कोंबडी भेटली. गिफ्ट भेटला बुधवारचा,
हा, बुधवारचा.
म्हणजे आज पार्टी आहे. चला, आज दिवसभर भरपूर भटकंती झालेली आहे आपली आणि सकाळपासून आपण फिरतोच आहोत. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.